सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाच्या दशक महोत्सवी वर्षानिमित्त सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सवात समूह नृत्य स्पर्धा उत्साहात पार पडली.
सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाच्या दशकपूर्ती महोत्सवाअंतर्गत आयोजित आंतरशालेय आणि आंतरमहाविद्यालयीन सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सवात समूह नृत्य स्पर्धा उत्साहात पार पडली. अत्यंत चुरशीनं झालेल्या या स्पर्धेत दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेनं सेवासदन कला कौमुदी युवती चषक पटकावला. या स्पर्धेत तीस शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील संघांनी सहभाग नोंदवत अभूतपूर्व प्रतिसाद दिला. महोत्सवाच्या पहिल्या सत्रात स्पर्धेचं उद्घाटन संस्थेच्या सचिव वीणा पत्की यांच्या हस्ते झालं. या स्पर्धेत सहभागी संघांनी एकाहून एक सरस नृत्य सादर करून परीक्षकांसह उपस्थितांची दाद मिळवली. हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या डॉक्टर वा का किर्लोस्कर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सोलापूरच्या उपाध्यक्षा डॉक्टर मीरा शेंडगे यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर पुणे सेवा सदन संस्था सोलापूर शाखेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, सचिव वीणा पत्की, कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव प्रधान, पद्माकर कुलकर्णी, प्राध्यापिका तृप्ती बापट, ॲडव्होकेट अर्चना कुलकर्णी, पुष्पा आगरकर, सुलभा पिशवीकर, सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी, पर्यवेक्षक प्राध्यापक पद्मकुमार उपाध्ये, प्राध्यापिका मधुरा गोगटे, कार्याध्यक्षा प्राध्यापिका सविता मादळे, विद्यार्थिनी प्रतिनिधी सौंदर्या बिराजदार यांची उपस्थिती होती. परीक्षक म्हणून श्रीनिवास काटवे आणि प्राध्यापिका वैष्णवी शिरसीकर यांनी काम पाहिलं. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी यांनी केलं. प्राध्यापिका सुजाता उपासे यांनी प्रमुख अतिथींचा परिचय करून दिला. प्राध्यापिका सुप्रिया केसकर आणि प्राध्यापिका गीता मोहोळकर यांनी सूत्रसंचालन तर प्राध्यापिका सविता मादळे यांनी आभार प्रदर्शन केलं.